आओ बच्चों, तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की. इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की, ये धरती है बलिदान की. वर्ष 1682, आशिया खंडातील सर्वात बलशाली असलेली मोगल सल्तनत, त्या सल्तनतचा बादशाह 8 लाखाचं सैन्य, असंख्य हत्ती, घोडे, उंट व बलाढ्य तोफखाना सोबत घेऊन दख्खनचं स्वराज्य पायदळी तुडवण्यासाठी स्वराज्यावर चालून आला. स्वराज्याच्या 15 पटीनं मोठं त्याचं साम्राज्य होतं. 14,500 सेनापती, नायक व त्यांच्या खाली हजारो सैनिक असा हा बलाढ्य हत्ती स्वराज्य चिरडून टाकण्यासाठी चालून आला. आता स्वराज्य बुडणार, स्वराज्याचा सूर्य मावळणार अशी अनेकांनी भाकिते सुरू केली. मात्र याला धीराने, धाडसाने स्वराज्याच्या मावळ्यांना हाताशी धरून त्यांच्या स्वराज्य आत्माभिमान व स्वराज्यनिष्ठा जागृत करून तब्बल 9 वर्ष एक इंचभरी स्वराज्याची भूमी शत्रूला जिंकू दिली नाही. त्यासाठी स्वतःचं आत्मबलिदान स्वराज्याच्या छावानं केलं आणि त्याच्या रक्ताच्या थेंबा थेंबातून असंख्य छावा जन्माला आले आणि सुरू झालं स्वराज्याचं स्वातंत्र्य युद्ध. आणि सुरू झालं स्वराज्याचं स्वातंत्र्य युद्ध. या युद्धात राख झाली ती मोगल सल्तनत आणि वेडा झाला तो मोगल बादशाह. शेवटी या बादशाची कमर याच मराठी मातीत खुलताबादला खोदली गेली, खुलताबादला खोदली गेली. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. स्वराज्याचे संकल्पक शहाजी महाराज, स्वराज्याचे संस्थापक तमाम मराठी मनाचे आराध्य दैवत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याच्या माता राजमाता Rashtramata Jijau साहेब, बलाढ्य हत्तीशी दोन हात करणारे छत्रपती राजाराम महाराज व ज्यांच्या शौर्यामुळे मराठी साम्राज्य गाजले त्या रणरागिणी महाराणी ताराबाई. आणि ज्यांचं नाव मुखात घेता संपूर्ण शरीर अगदी रोमांचून उठते, ज्यांना मृत्यूने देखील झुकून मुजरा केला, नरवीर शूरवीर धर्मवीर, सिंहाच्या जबड्यात हात घालून त्याचे दात मोजणारे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, या सर्वांना मी प्रथम त्रिवार मानाचा मुजरा करते. काळ जातो जेव्हा अंधार दाटतो शिवशंभूच्या इतिहासाने अवघा महाराष्ट्र पेटतो. काळ जातो जेव्हा अंधार दाटतो शिवशंभूच्या इतिहासाने अवघा महाराष्ट्र पेटतो. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून हर हर महादेवाचा नाद गुंजला, नाद गुंजला. पुरंदरा व पुरंदरावरती जाणता राजा शिवराय व सईबाई यांच्या पोटी सह्याद्रीचा छावा शंभूराजांचा 14 मे 1657 ला जन्म झाला. तोफांचा गडगडाट व सनई चौघडे यांच्या आवाजाने संपूर्ण सह्याद्री निनादला. स्वराज्यात सर्वत्र आनंदी आनंद झाला. संभाजीराजांच्या अवघे 2 वर्ष वय असताना त्यांच्या मातोश्री सईबाईंचे निधन झाले. त्यावेळी स्वराज्य माता जिजाऊने या युवराजांचे पालन पोषण करून त्यांना मायेची ममतेची छत्रछाया दिली.
त्यावेळी कापूरहोळ गावचे धाराशिव पाटील गाडे यांनी या तहान युवराजांना आपल्या छातीशी धरून दूध पाजले व त्या संभाजीराजांच्या दूधाई झाल्या. शिकल्याने मस्तक सुधारते व ते नको तेथे नतमस्तक होत नाही, यासाठी संभाजीराजांच्या शिक्षणाकडे शिवराय व जिजाऊंनी कटाक्षांनी लक्ष ठेवले. संभाजीराजांनी अनेक विद्या आत्मसात केल्या. रणांगणावरील मोहिमा, राजकारणातील डावपेच याचे बाळकडू लहानपणापासूनच त्यांना मिळाले. शिवराय मोहिमेला जाताना ते संभाजींनाही घेऊन जात व छोट्या मोठ्या सैन्य तुकडीचे नेतृत्व त्यांच्याकडे देत. असे शिक्षण युवराजांचे सुरू झाले होते. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी संस्कृत पंडित संभाजी महाराजांनी भूतभूषण नावाचा राजनीतीवर आधारित संस्कृतमध्ये ग्रंथ लिहून आपले बुद्धिचातुर्य दाखवून दिले व तसेच नखशिख, नायिकाभेद, सारशतक हे ग्रंथही त्यांनी लिहिले. त्यांना मराठी बरोबरच इंग्रजी, पोर्तुगीज, संस्कृत अशा 13 भाषा बोलता येत होत्या. एकूणच संभाजीराजे सुशिक्षित व ज्ञानपंडित होते. त्याचबरोबर त्यांनी मल्लविद्या शिकून शरीरही कमावले होते. सुदृढ शरीर व परिपक्व मन यामुळे त्यांना मोठा नावलौकिक मिळाला होता. शत्रूच्या गोठ्यात जाऊन त्याला ललकारण्याची जिद्द फक्त सह्याद्रीचा छावाच करू शकतो. शत्रूच्या गोठ्यात जाऊन त्याला ललकारण्याची जिद्द फक्त सह्याद्रीचा छावाच करू शकतो. तो प्रसंग म्हणजे अंगावर शहारे आणणारा आग्रा भेटीचा. 1250 किलोमीटरचे अंतर घोड्यावर बसून 9 वर्षाचे शंभूराजे ऊन, वारा, पाऊस झेलत शिवरायांसोबत आग्र्याला पोहोचले. त्यावेळी औरंगजेबाला न डगमगता धिटाने सामोरे गेले. त्यावेळी औरंगजेबाला स्वप्नातही वाटले नसेल की हाच संभाजी, हाच संभाजी उद्या आपल्याला सळो की पळो करून सोडेल. संभाजीराजे व शिवाजीराजे अतिशय शिताफीने औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन त्याच्या तावडीतून सुखरूपपणे रायगडावर पोहोचले. त्यावेळी औरंगजेब गरजला, कुठे गेला शिवाजी आणि संभाजी? आकाशात की पाताळात? अचानक कसे गायब झाले? या दरम्यानच्या काळात संभाजीराजांना मोगल सल्तनत जवळून पाहता आणि शिकता आली. त्यांच्या नजरेने मोगलांना तोलता आले. 1674ला राजमाता Rashtramata Jijauंचा देहांत झाला व शंभूराजांची मायेची ममतेची छत्रछाया हरवली. आयुष्यात वडिलांचे असणे हे एखाद्या खजिन्यापेक्षा कमी नसते. मात्र शंभूराजांचे वडील छत्रपती शिवाजी महाराज यांचाही 1680ला देहांत झाला. स्वराज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. नियती जणू शंभूराजांची परीक्षाच घेऊ पाहत होती. पण अशा परिस्थितीमध्ये रडत न बसता त्यांनी स्वतःला सावरले व वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी स्वराज्याचा डोलारा हाती घेतला. आणि याच वेळी स्वराज्याचे शत्रू मोगल, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी यांनी उचल खाल्ली. स्वराज्य बुडवण्याचा चंग बांधला. या सर्वांना नडला आणि भिडला तो सह्याद्रीचा शंभूराजा, तो सह्याद्रीचा शंभूराजा. शंभूराजांनी अष्टप्रधान मंडळ व नौसेनेला बळकटी आणली. उत्तम लढाऊ जहाजांची निर्मिती केली. मोगलांच्या खजिन्यावर हल्ला करून स्वराज्याचा खजिना भरला आणि एका झटक्यात मोगल, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी यांना असा धडा शिकवला की त्यांनी की त्यांनी कधी शंभूराजांकडे वाकडी नजर केली नाही. हिंदुस्थानाचे दाराउल हर्बचे दाराउल इस्लाम करण्याचे स्वप्न उराशी घेऊन औरंगजेब स्वराज्यावर चालून आला. त्यावेळी त्याचे वय 63 होते. अफाट सैन्य, प्रचंड धनसंपत्ती व दांडगा अनुभव याच्या जोरावर त्याने स्वराज्यापुढे मोठे आव्हान उभे केले होते. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्राला लष्करी छावणीचे रूप आले. मात्र शंभूराजे डगमगले नाहीत. याला तोंड देण्याची महत्वाकांक्षा व स्वतःचं आत्मबलिदान करणारे मावळे ही त्यांचे बलस्थानी होती. काही क्षणात स्वराज्य पायदळी तुडवतो म्हणणाऱ्या औरंगजेबाला एक इंचभरी स्वराज्याची भूमी घेता आली नाही. 6 वर्ष लढून एक साधा स्वराज्याचा किल्ला रामशेज मिळवता आला नाही. एका वर्षात आदिलशाही, कुतुबशाही गिळंकृत करणाऱ्या औरंगजेबाची ही व्यथा होती. संभाजीराजांनी त्यांच्या 9 वर्षाच्या काळात 120 लढाया ते लढले. पराजित तर झालेच नाहीत व कधी माघारही घेतली नाही व कधी माघारही घेतली नाही. तरक से बिछड़ा हुआ कोई पत्ता नहीं हूँ मैं, तरक से बिछड़ा हुआ कोई पत्ता नहीं हूँ मैं, हवा उड़ा ले जाए मुझे वो पत्ता नहीं हूँ मैं, हवा उड़ा ले जाए मुझे वो पत्ता नहीं हूँ मैं. याही पुढे जाऊन शंभूराजांनी जे मोगल स्वराज्याच्या वेशीवर येऊन लढत होते त्यांच्याच घरात घुसून चढाई केली व औरंगजेबाची झोप उडवली. मात्र 1689ला स्वराज्याचा अमूल्य हिरा आपले छत्रपती संभाजी महाराज फितुरीमुळे मोगलांच्या हाती लागले. औरंगजेबाने त्यांना कैद करून त्यांच्या पुढे अटी ठेवल्या. त्या अटी होत्या, स्वराज्य औरंगजेबाच्या पायी अर्पण करावे व इस्लाम धर्म स्वीकारावा, तेव्हाच आम्ही तुम्हाला जीवनदान देऊ, तेव्हाच आम्ही तुम्हाला जीवनदान देऊ. तेव्हा शंभूराजे म्हणाले, अपनी आजादी को हम हरगिज मिटा सकते नहीं, अपनी आजादी को हम हरगिज मिटा सकते नहीं, सर कटा सकते हैं लेकिन झुका सकते नहीं, सर कटा सकते हैं लेकिन झुका सकते नहीं. हे पाहून औरंगजेब म्हणाला, मेरे चार पुत्रों में से एक भी तुम्हारे जैसा होता तो कब का सारा हिंदुस्तान मुगल सल्तनत में समाया होता. 40 दिवस, 40 दिवस सतत अतोनात छळ करून यातना देऊन औरंगजेबाने शंभूराजांची हत्या केली. स्वराज्य रक्षणासाठी व महाराष्ट्र धर्म वाढविण्यासाठी स्वराज्याच्या तेजस्वी सूर्याने बलिदान दिले. याही पुढे जाऊन मी असे म्हणेन की शंभूराजांनी राजपूत, जाट व शिखांनाही राष्ट्रभक्तीची प्रेरणा दिली. मात्र अशा या छत्रपतींवर स्वतःला ज्ञानपंडित म्हणवणाऱ्या काही स्वराज्यद्वेष्टांनी कथा, कादंबऱ्या, नाटक या संभाजीराजांचे चरित्र नादान आणि रंगेल असे रंगवले व इतिहासाने तेच उचलले. मात्र बहुजनातील शिक्षण घेतलेल्या अनेक इतिहासकार व अभ्यासकारांनी त्यांच्या संशोधनातून छत्रपती संभाजी महाराजांचे प्रखर व तेजस्वी रूप जगासमोर आणले व शिवचरित्रकारांनी ते जनमानसापर्यंत पोहोचवले. याबद्दल मी त्यांचे आभार मानते. मला वाटते लोग झूठ कहते हैं, खाली हाथ आया था खाली हाथ जाएंगे. मला वाटते लोग झूठ कहते हैं, खाली हाथ आया था खाली हाथ जाएंगे. इथल्या कणाकणाच्या भासात छावा आहे, प्रत्येक मराठी माणसाच्या श्वासात छावा आहे, प्रत्येक मराठी माणसाच्या श्वासात छावा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भारत माता की जय, भारत माता की जय. धन्यवाद.